महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
उद्घाटन गुरुवर्य चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते अगदी शुभेच्छा. अधिकारी आदरणीय श्री अजय कुमार मीना, श्री गुरुवर्य सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज की. तीन ठिकाणी श्रीफळ फोडून या ठिकाणी उद्घाटन होत आहे. एक कार्यालयाचं, एक पॉवर हाऊसचं आणि एक पंपाच्या बाजूला असणाऱ्या स्थळाचं. म्हणून शंकरप्पांना विनंती की महाराजांना
काम करा चप्पल.
या मान्यता प्राप्त अशा वीरशैव लिंगायत समाजाचं
श्रीरामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुं सहस्रनोभिर्वशेमहि देवहितं यदायुः. श्रीमज्जगद्गुरु बलसिद्ध सद्गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य
महाराज की जय.
वेट, सगळ्यांनी समोर समोर लक्ष सर.
योगेश्वरी पेट्रोलियमचं आज तुमच्या हस्ते उद्घाटन झालं. काय सांगाल, म्हणजे काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आज छत्रपती संभाजीनगर येथील सन्माननीय सुधाकरजी गवंडर व त्यांचे चिरंजीव शुभमजी गवंडर व सर्वपूर्ण परिवारांनी आपल्या आयुष्यातील व्यावसायिक उद्योग क्षेत्रामध्ये एक पेट्रोलियमच्या माध्यमातून एक पाऊल त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. या आयुष्याच्या जडणघडणमधील त्यांच्या जीवनातील व्यवसाय क्षेत्रामध्ये त्यांनी व त्यांच्या चिरंजीवाला यश मिळो. हिंदुस्तान पेट्रोलियम या माध्यमातून त्यांनी या व्यवसाय क्षेत्रामध्ये संभाजी नगरमध्ये ते टाकलेलं पाऊल नक्कीच भविष्यामध्ये प्रगतिकारक, यशस्वीकारक अशा प्रकारचं राहील आणि या क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून प्रगती मिळो अशा प्रकारची शुभेच्छा, मनोकामना या ठिकाणी मी देतो.
सर, लिंगायत समाजाला तुम्ही काय आवाहन करता?
या माध्यमातून एक फार मोठा गौरवास्पद आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या परम मठाचे भक्त असणारे सुधाकरजी गवंडर हे वीरशैव लिंगायत समाजाचं एक भूषण आहेत आणि समाजामध्ये पूर्वीपासूनच ते चांगल्या प्रकारचं सामाजिक काम करत आहेत. सामाजिक कामाबरोबरच त्यांनी अनेक नवतरुणांना रोजगारांची निर्मिती करून दिली. बऱ्याच तरुणांना त्यांनी या ठिकाणी आपल्या स्वावलंबी बनून पायावर उभं केलं आणि आज ते स्वतःच्याही चिरंजीवाच्या माध्यमातून या उद्योग क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं करिअर करत आहेत. ते समाजाला सगळ्यात मोठा आनंद आहे. तर समाजाने आणि नवतरुणांनी ही स्फूर्ती आणि प्रेरणा त्यांच्याकडून घ्यावी आणि आपल्या आयुष्यातही अशा प्रकारची व्यावसायिक प्रगती करावी.
आपलं नाव सांगा सर.
मी सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, धर्मपीठ साखरखेडा, जिल्हा बुलढाणा.
मी देवीदास पंडित. आज गवंडर साहेबांच्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन होत आहे आणि त्यांनी जवळपास एक वर्षापासून हे पंपाच्या उद्घाटनासाठी म्हणजे उभारणीसाठी प्रयत्न करत आहे. त्यांना त्यामध्ये बरेच त्यांना प्रॉब्लेम आलेले, पण त्यांनी फेस केले आहे आणि हे आज त्याचा एक मोठा योग आलेला आहे इथं. आणि या पंपाच्या उभारणीस त्यांना सर्वांच्या आमच्या N1 गार्डनचे सर्व सहकारी मित्र यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देत आहे आणि धन्यवाद.
आज गुरुवाराच्या आशीर्वादाने योगेश्वरी पेट्रोलियम पंपाचं उद्घाटन झालं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी महाराज उपस्थित राहिले, त्याबद्दल महाराजांचं शतशः आभार. आणि मी सर्वांना जे विनंती केली त्या विनंतीला मान देऊन जे मान्यवर उपस्थित राहिले त्यांचेही आभार, तुमचं पत्रकारांचेही आभार, धन्यवाद.
सेवानिवृत्तीनंतर अचानक तुम्ही उद्योग क्षेत्राकडे कसं काय वळला? काय म्हणजे कल्पना कसं कसं?
वेळ जावा म्हणून मी हा उद्योग सुरू केला, बाकी दुसरं काय नाही.
इथला ॲड्रेस सांगा सर.
समाज
हा?
ॲड्रेस सांगा आणि मोबाईल नंबर.
समाजकार्य वाटचाल सुरू राहणार राहणार आहे.
हो, ते सुरू राहणार. त्या माध्यमातून इथं आता 15-20 लोकांना रोजगार उपलब्ध झाला, ते एक समाधान आहे.
हां. आपले पत्ता अजून मोबाईल नंबर?
ॲड्रेस.
पत्ता आणि नाव सांगा.
अच्छा, योगेश्वरी पेट्रोलियम, जुना बीड बायपास, देवळाई, प्लॉट नंबर 2, गट नंबर 104, Chhatrapati Sambhajinagar.
Mobile.
Ajay Kumar Sinha senior manager आणि संकेत गोदानी सिनियर मॅनेजर, हे दोघं आले.
हां.